नमस्कार, तुम्ही पाहत आहात Vikas Samachar YouTube channel. पालघर विधानसभा शिवसेना शिंदे गट महिला आघाडीतर्फे मंगलागौरी खेळांचे आयोजन. मनोर येथील शिवसेना शिंदे महिला आघाडी पालघर विधानसभा तर्फे पारंपरिक मंगळागौरी खेळाचा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांच्या मोठ्या प्रमाणावर सहभाग झालेला दिसून आला. शिवसेना शिंदे गट महिला आघाडी पालघर विधानसभा तर्फे पारंपरिक मंगलागौरीच्या सांस्कृतिक परंपरेला उजाळा देत विविध खेळ, गीत, पारंपरिक प्रथा यांचा महिलांनी आनंद लुटला. या निमित्ताने महिलांना आपापसात एकमेकींच्या भेटीगाठी घडून सामाजिक ऐक्याला चालना मिळाली. तसेच शिंदे गटाच्या महिला आघाडीने हा उपक्रम राबवल्यामुळे आगामी काळात महिलांची संघटना अधिक भक्कम होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त करून उपस्थित महिला पदाधिकारी व स्थानिक मान्यवरांनी महिलांना सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहन देऊन कार्यक्रमानंतर सर्व सहभागी महिलांनी शिंदे गट महिला आघाडीच्या पुढाकाराचे कौतुक करण्यात आले.